गेल्या 30 वर्षापासून आलेगाव खुर्द ते भांडगाव बंधारा होण्याच्या दृष्टीने शेतकरी झगडत आहेत. बंधारा होण्याच्या दृष्टीने प्रामाणिक प्रयत्न करणार असून यासाठी देशाचे नेते शरद पवार व संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांचा वेळ घेऊन आपण सर्वजण मिळून त्यांना भेटून भीमा नदीवरील आलेगाव खुर्द ते भांडगाव बंधाऱ्याबरोबरच पंढरपूर तालुक्यातील सुस्ते व मंगळवेढा तालुक्यातील तामदर्डी येथे 10 मीटरचा हायड्रॉलिक पद्धतीचा बंधारा व्हावा यासाठी प्रयत्न करणार असून तुमच्या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाच्या वतीने पाठिंबा असल्याचे अभिजित पाटील यांनी सांगितले. ते भीमा नदी पात्र आलेगाव खुर्द, तालुका माढा ते सुरवड या दोन्ही गावांना जोडणारा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा मंजूर व्हावा म्हणून सरकारचे लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थांनी भीमा नदी पात्रात धरलेल्या धरणे आंदोलनास भेटीप्रसंगी ते बोलत होते. माढा तालुक्यातील आलेगाव खुर्द, रुई व इंदापूर तालुक्यातील भांडगाव, सुरवड, बावडा या गावातील या बंधाऱ्याचा फायदा होणार आहे. नदीपात्रात आंदोलनाबरोबरच नॅशनल हायवे अडवण्यासाठी तयारी करावी लागेल, तेव्हा सरकारला कुठेतरी जाग येईल, असे काँग्रेसचे दादासाहेब साठे म्हणाले व या आंदोलनास काँग्रेस पक्षाच्या वतीने पाठिंबा असून साठे परिवार कायम तुमच्या सोबत असेल असे आश्वासन दिले. मौजे आलेगाव खुर्द ते भांडगाव सुरवड या ठिकाणी नवीन खास बाब म्हणून कोल्हापूर पद्धतीचा बंधारा किंवा बुडीत बंधारा मंजूर होण्यासाठी शासन स्तरावर बंधाऱ्याचा प्रस्ताव अमान्य करण्यात आलेला आहे. सदर बंधाऱ्याचे शासनाचे सुनिश्चित धोरण नाही म्हणून प्रस्ताव अमान्य केलेला आहे. तरी सदर बंधाऱ्याचा प्रस्ताव शासन स्तरावर अस्तित्वात असलेल्या धोरणानुसार लवकरात लवकर मार्गी लावावा. तरी आम्ही खालील गावातील शेतकऱ्यांनी आपल्या कार्यालयाकडे वेळोवेळी निवेदने देऊन आपणाकडे मागणी केली आहे, परंतु आपल्या स्तरावरून कोणतीही शाश्वत उपाययोजना केलेली नाही. तरी आम्ही खालील गावातील शेतकरी जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी व चाऱ्यासाठी वणवण भटकत आहे, म्हणून आम्ही खालील गावातील शेतकरी दिनांक 1/3/2024 ते 20/3/2024 पर्यंत भीमा नदी पात्रामध्ये ठिय्या आंदोलन करून शासनाचा व लोकप्रतिनिधींचा संप्रदाय पद्धतीने निषेध नोंदवणार आहोत. आमचा प्रामाणिक हेतू हे शासनाचे लक्ष वेधण्याचा आहे. आमचा हेतू पंढरपूरचे व सोलापूरचे पाणी अडवण्याचा नाही. कृपया आपण भीमा नदी पात्रामध्ये पाणी सोडण्या अगोदर आम्हाला संपर्क करून आपण घेतलेल्या शासन निर्णयाचे लेखी पत्र पाठवावे व खालील शेतकऱ्यांना बंधाऱ्याबाबत शाश्वती द्यावी असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदर आंदोलनाची निवेदन टेंभुर्णी पोलीस स्टेशनला देण्यात आले असून त्याच्या प्रती देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार बच्चनदादा शिंदे, माढा विधानसभा सदस्य आमदार दत्तामामा भरणे, खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार बारामती, मुख्य सचिव जलसंपदा विभाग, जिल्हाधिकारी सो सोलापूर, जिल्हाधिकारी सो पुणे, अधीक्षक सो सोलापूर ग्रामीण पोलीस यांना पाठवले आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष माढा तालुका अध्यक्ष भाऊसाहेब महाडिक, सुभाष गायकवाड, टाकळी सोसायटीचे चेअरमन माने सर, महेंद्र पाटील, सरपंच दत्ता माने, अमोल देवकते, प्रकाश माने, हनुमंत काळे, प्रशांत पाटील, महादेव गायकवाड, दीपक माने, गुरुदेव पाटील, अतुल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार तालुका उपाध्यक्ष गणेश कवडे, तालुका संघटक नवनाथ महाडिक, तालुका सहसंघटक विशाल मस्के, नागेश गायकवाड, आकाश यादव, आलेगाव खुर्द, रुई टाकळी व इंदापूर तालुक्यातील भांडगाव, सुरवड, बावडा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित असले तरी सोलापूरला पिण्यासाठी 10 ते 11 मार्च रोजी उजनी धरणातून भीमा नदी पात्रात पाणी सोडण्यात येणार आहे. परंतु आंदोलनकर्ते भीमा नदी पात्रात ठाण मांडून बसल्याने प्रशासनाला या आंदोलनाची दखल घेऊन ठोस निर्णय घेण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. यावेळेस येथील शेतकरी हरिभाऊ माने aj24Taas News महाराष्ट्राच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाले की, धरण उशाला आणि कोरड घशाला अशी स्थिती धरण पायथ्याखालील गावांची झाली आहे. या भागात भीमा नदीचे पात्र उथळ असल्याने धरणातून पाणी बंद केले की लगेच नदीपात्र कोरडे ठाक पडते. त्यामुळे आलेगाव खुर्द येथे कोल्हापूर पद्धतीचा बंधारा होणे अत्यंत गरजेचे आहे. या भागातील लोकांना शेतीसाठी तर सोडाच, पण पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळत नाही. पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. हे मोठे दुर्दैव आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आलेगाव खुर्द येथे बंधारा व्हावा या मागणीसाठी आम्ही आंदोलने केली आहेत, पण राजकारणी लोकांनी खोटी आश्वासने देऊन वेळ मारून नेल्याने आमच्या पदरी निराशाच पडली आहे.
जय जवान जय किसान. बंधारा आमच्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा. जय जवान जय किसान. जय जवान जय किसान.
भारत माता की जय. भारत माता की जय. आलेगाव मध्ये बंधारा झालाच पाहिजे. आलेगाव भांडगाव बंधारा झालाच पाहिजे. जय जवान जय किसान. जय जवान जय किसान.
आपल्या सर्वांना या भागाची वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणाच्या पायथ्याशी असलेलं भांडगाव आणि आलेगाव खुर्द या दोन्ही गावाचा पाण्याचा प्रश्न इतका गंभीर बनला आहे की आज गेले 25-30 वर्ष झालं शेतकरी या भागाचा या पाण्याच्या प्रश्नासाठी लढा देत आहेत. आत्ताच दादासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यावरती होत असलेले पाणी असून देखील वरती पाणी आहे, खाली पाणी आहे, परंतु ह्याच गावावरती अन्याय होतोय.
असाच आलेगाव या बरोबर खाली आपण बघितलं तर सुस्ते पंढरपूर तालुक्यामध्ये आणि मंगळवेढा तालुक्यातलं तामदर्डी ह्या तीन गावाला पाण्याची ह्यासाठी बंधाऱ्याची खूप वर्षापासूनची मागणी आहे. परंतु लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षपणामुळं आणि हे प्रश्न मार्गी लावायचे नाहीत आणि इथल्या लोकांची कुचंबना करायची अशा काहीतरी हेतूनं या ठिकाणी गेले कित्येक वर्षे हे काम झालेलं नाही. परंतु आपल्याला ह्यासाठी लढा आपण जो उभा केला ह्या लढ्याला तीव्रता आणून उद्याच्या काळामध्ये आपल्याला मागच्या काळामध्ये आपण ज्या ठिकाणी बहिष्कार टाकला होता 19मध्ये त्या ठिकाणी त्याची दाद घेतली आणि ज्यांनी शब्द दिले त्यांनी शब्द फिरवलेत, ते देखील आपण आता येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्याला आठवण करून द्यावं लागणार आहे. आणि या बरोबरीनं जसं दादासाहेबांनी सांगितलं, नॅशनल हायवे अडवायचा असेल तर त्या दिवशी आम्ही सगळेजण आपल्यासोबत उभा असू आणि त्या ठिकाणी एक दाद म्हणून, आणि मी 2 दिवसातच पवारसाहेबांची वेळ घेतो, या पलीकडच्या बाजूला सुप्रियाताई खासदार आहेत त्यांची देखील वेळ घेऊ आणि त्या ठिकाणी ह्या प्रश्नाला पवारसाहेबांच्या माध्यमातून हे सोडवणूक होण्याच्या दृष्टीनं हे शाश्वत असा विकास हा पवारसाहेबांच्या माध्यमातून होऊ शकतो. कारण उजनी धरणाच्या निर्मितीला यशवंतराव चव्हाण साहेबांबरोबर पवारसाहेब होते, परंतु ह्या भागातल्या लोकप्रतिनिधींच्या अनातीपणाने किंवा दुर्लक्षामुळं हे काम प्रलंबित राहिले आहे. तर ते साहेबांच्या कानावर घातलं तर साहेब नक्की ह्याच्यावरती तातडीनं तोडगा काढून आपला हा प्रश्न निकाली लागेल. आणि यासाठी मी आपल्याला या निमित्तानं पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीनं व विठ्ठल कारखाना पंढरपूर तालुक्याच्या वतीनं ह्या आलेगाव बरोबर सुस्ते आणि तामदर्डी हे तिन्ही बंधारे व्हावे यासाठी पवारसाहेबांची वेळ घेऊन आपण हे तिन्ही प्रश्न मार्गी लावू आणि आपल्या लढ्याला आमचा पाठिंबा आहे, आपल्यासोबत कायमस्वरूपी आम्ही आहे. आणि इथं जर कोण अडवणुकीचं कुचकामीचं राजकारण करत असेल त्याला देखील आपण पवारसाहेबांच्या माध्यमातून शह देऊ. उद्याच्या काळात कोणीही दहशतीला ह्या भिवू नये एवढंच या निमित्तानं आव्हान करतो. ह्या लढ्याला आपल्याला यश येऊ आणि या लढ्याला असंच आपण त्या ठिकाणी पाठबळ देत राहून भविष्य काळामध्ये ह्या लढ्याच्या माध्यमातून हा बंधारा होईपर्यंत, आणि तो देखील हायड्रोलिक पद्धतीचा बंधारा आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे 10 मीटर हाईटचे जर बंधारे झाले तर प्रत्येक 10 किलोमीटरला तर या नदीपात्रामध्ये साधारण 20 ते 22 TMC पाणी हे पावसाळ्यात टिकू शकतं आणि कायमस्वरूपी पाण्याचा मार्ग लागेल. 10 मीटर पद्धतीचे जर हायड्रोलिक बंधारे ठेवले तर त्या ठिकाणी लिकेज होणार नाही आणि कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी अडचणीची होणार नाही आणि या पाण्याचा कायमस्वरूपीचा मार्ग लागेल. यासाठी आपल्याला भविष्यकाळामध्ये त्या हायड्रोलिकच्या बंधाऱ्याचा विषय घेऊन आपल्याला ते बंधारे करणं हे सगळ्यात क्रमप्राप्त आहे आणि आपण त्यासाठी लढा उभा करू. उद्याच्या काळामध्ये हा प्रश्न मार्गी लावू, नाहीतर आपल्याला त्या ठिकाणी मगाशी यांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या लोकप्रतिनिधींना आणि सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी गाजराशिवाय दुसरं काही इथून मिळेल असं मला वाटत नाही.
त्यामुळं त्यांनी आता वेळेवर जागृत व्हावं आणि तातडीनं ह्या बंधाऱ्याचं काम सुरू व्हावं आणि आचारसंहिता लागायच्या आत ह्या प्रश्न मार्गी लागावा, अन्यथा त्याचे परिणाम आपल्याला वेगळेच भोगावे लागतील. आणि ह्या सगळ्या गावकऱ्यांच्या ज्या तीव्र भावना आहेत ह्या तीव्र भावनांचा त्या ठिकाणी सर्वांनी आदरपूर्वक विचार करून ह्या प्रश्नाला निकाली काढावं. आम्ही पवारसाहेबांची वेळ घेऊन त्या निकाली काढण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
20-30 वर्षापासूनची या गावाच्या हद्दीमध्ये या नदीच्या पात्रात बंधारा झाला पाहिजेची भूमिका मागणी गेल्या अनेक वर्षापासूनची होती आणि या भागातल्या या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने हा प्रश्न आपण सोडू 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 म्हणत गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न तसाच ठेवला आणि आज आपण या नदीच्या पात्रामध्ये बघतोय, वरच्या बंधाऱ्यामध्ये पाणी आहे, खालच्या बंधाऱ्यामध्ये पाणी आहे, मधल्या पात्रामध्ये पाण्याचा थेंब नाही. त्या भागातल्या दोन्ही काठावरच्या शेतकऱ्यांचे अतोनात हाल, पशुधन असेल, माणसाच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, अनंत अडचणी शेतकऱ्यांना या पाण्यासाठी पाण्याला सामोरं जावं लागतंय, अडचणींना सामोरं जावं लागतंय. या ठिकाणी बंधारा झाला पाहिजेची भूमिका गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी शेतकऱ्यांची आहे आणि ती मागणी पूर्ण होत नसल्या कारणानं आज या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून या शेतकऱ्यांनी, या दोन्ही गावातल्या शेतकऱ्यांनी या नदीच्या पात्रामध्ये उपोषण चालू केलं आणि त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, आपल्या सर्वांचे सहकारी अभिजित आबा पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही त्या शेतकऱ्यांच्या मागणीला पाठिंबा त्या ठिकाणी देत आहोत. हा प्रश्न निकाली निघण्यासाठी जे जे काही करायला लागेल, आबाने आता सांगितलं किंवा पवार साहेबांची या 2-4 दिवसामध्ये वेळ घेतो आणि ह्या गावातले शेतकरी, त्या गावातले शेतकरी, काय 10-5 प्रमुख शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन सुप्रियाताई असतील, पवार साहेब असतील, त्यांना त्या ठिकाणी भेटून ह्या प्रश्नांची मागणी आपण त्यांच्याकडे करू. कारण या तालुक्यातल्या नेतृत्वाने ज्या अर्थी हे काम झालं नाही त्या अर्थी साहेबांपर्यंत हा प्रश्न कधीच मांडला नाही, असं एक चित्र तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी दिसतंय. आम्ही आबासाहेब तुम्ही येण्यापूर्वी आम्ही पण सांगितलं, नुसतं उपोषण करून आपल्याला या ठिकाणी चालणार नाही, तर हा प्रश्न आपण जर नॅशनल हायवेवरती बसलो, उपोषणाला बसलो तर त्याची धग दिल्लीपर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. आज उपोषण पालकमंत्र्यापर्यंत जाईल, पण जर नॅशनल हायवे आपण अडवला तर निश्चितपणे त्याची धग मुंबई नाही दिल्लीपर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. आणि दिल्लीपासून जर विचारणा झाली तर निश्चितपणे या प्रश्नाला कुठंतरी मार्ग निघू शकतो. त्यात आपण पवारसाहेबांची भेट घालून दिल्यानंतर दिल्लीवरून तिथलं उपोषण, तिथला रास्ता रोको आणि आपली पवारसाहेबांची भेट, या तिन्ही गोष्टी संगम तिन्हीचा जर घातला तर निश्चितपणे हा प्रश्न निकाली निघेल, एवढीच अपेक्षा मला या निमित्ताने वाटतंय. ह्या शेतकऱ्यांच्या बरोबर निश्चितपणे साठे कुटुंबीय त्या ठिकाणी आहे, भविष्यात सुद्धा, काल होतं आज आहे, उद्या सुद्धा, भविष्यात सुद्धा आम्ही तुमच्याबरोबर आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो.
aj24Taas न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश काळे, भीमानगरकर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या aj24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.